श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, अक्षय तृतीयेवर यंदा राहुकाळ आणि भद्राचं सावट. तर अक्षय तृतीयेच्या पूजेची नेमकी वेळ कोणती असणार आहे, या दिवशी सोने आणि चांदी खरेदी करण्यासाठी शुभ मुहूर्त कोणता असणार आहे, तर याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पंचांगानुसार वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया साजरी करण्यात येते. हा दिवस अतिशय शुभ असून चार मुहूर्तापैकी अर्धा मुहूर्त मानला जातो. या दिवशी शुभ कार्यासाठी कुठलाही मुहूर्त पाहिला जात नाही. हा दिवस शुभ असला तरी हा श्राद्ध दिवस म्हणून पाळला जातो. हा पितरांचा सण मानला गेला आहे. अक्षय तृतीया ही जेव्हा बुधवारी आणि रोहिणी नक्षत्रावर येते ती सर्वात महत्त्वाची आणि महापुण्यकारक मानली जाते. या दिवशी केलेले दान, हवन, तर्पण, पूजा, जप इत्यादी पुण्यकर्म अक्षय टिकते. तसेच यंदा अक्षय तृतीयेला भद्रा आणि राहू काळाचं सावट असणार आहे. याबाबत अनेकांच्या मनामध्ये संभ्रम पाहायला मिळत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार राहू काळ आणि भद्रा काळात शुभ काम केले जात नाही. या काळात केलेल्या कामाला शुभ फळ मिळत नाही. अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करण्यात येते. पंचांगानुसार अक्षय तृतीया तिथी एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार यंदा अक्षय तृतीया हा सण बुधवारी तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात येईल. धार्मिक मान्यतेनुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ मुहूर्तावर पूजा आणि खरेदी करणाऱ्यांना त्याचा विशेष लाभ मिळत असतो. मात्र धार्मिक मान्यतेनुसार राहू काळ आणि भद्रा काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. यावेळी केलेल्या कामाचे शुभ फळ मिळत नाही असं ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलेलं आहे. वैदिक पंचांगानुसार यावेळी अक्षय तृतीयेच्या शुभ दिवशी भद्राची सावली नाही, पण या दिवशी राहू काळ दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. राहू काळ वगळता तीस एप्रिल रोजी कोणत्याही शुभ मुहूर्तावर पूजा करणे शुभ असणार आहे. म्हणजेच तुम्ही जो काही मी आता राहू काळ सांगितला, साधारणतः दुपारी सव्वा बारा ते दोन वाजेपर्यंत या काळामध्ये राहू काळ असणार आहे. तर यावेळी तुम्ही पूजा किंवा सोने चांदी खरेदी किंवा इतर कोणतेही शुभ तुमचे काही कार्य असेल तर ते तुम्ही यावेळेत करू नका. तर ही वेळ वगळता तुम्ही इतर कोणत्याही काळामध्ये म्हणजे दिवसभरामध्ये तुम्ही पूजा करू शकता किंवा इतर खरेदी करू शकता. तर या अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेसाठी शुभ मुहूर्त सांगायचा झाला तर तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत तुम्ही या शुभ मुहूर्तावर पूजा करू शकता. याशिवाय बुधवारी पहाटे चार वाजून एकवीस मिनिटांपासून ते पाच वाजून नऊ मिनिटांपर्यंत ब्रह्ममुहूर्त राहणार आहे. तर या ज्या काही शुभ वेळा मी सांगितल्या तर त्या वेळेमध्ये तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकता आणि माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची पूजासुद्धा या वेळेमध्ये तुम्ही करू शकता.